तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Washim gas सिलेंडरचा ट्रक पुरात पलटी झाल्याने चालकाचा मृत्यू. वाशिम जिल्ह्यात जोरदार पाऊस झाला असून नद्यांना मोठा पूर आला आहे. दरम्यान रिसोड तालुक्यातील गुंतावली नदीला मोठा पूर आला आहे. यातून या पुरातून गॅस सिलेंडरने भरलेला ट्रक पैल तीरावर नेण्यासाठी ट्रक चालकाने प्रयत्नाची पराकाष्ठा केली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हा ट्रक पुरात पलटी झाला. या चालकाचा कॅबिनमध्ये अडकूनच मृत्यू झाला. छत्रपती संभाजीनगर ते नागपूर राष्ट्रीय महामार्गावर वाशिमच्या पिंपरी सरहद्द गावाजवळ ही घटना घडली आहे. या परिसरात जोरदार पाऊस झाल्याने उतावळी नदीला पूर आला आहे आणि या पुलावरून पाणू पाणी वाहू लागले आहे. पण आपला ट्रक सहजपणे पलीकडे जाईल, नदीतील पाण्याचा प्रवाह ट्रकला काही करू शकणार नाही असे चालकाला वाटल्यामुळे त्याने पुलावरून ट्रक पुढे घेण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा अंदाज नेमका चुकल्यामुळे जोराच्या पाणी प्रवाहाने गॅस सिलेंडरने भरलेला ट्रक नदीत पलटी झाला. यामुळे चालकाला बाहेर निघता आले नाही. परिणामी चालकाचा कॅबिनमध्ये अडकून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. चालकाची ओळख अद्याप पटलेली नाही. पुराचे पाणी पुलावरून वाहत असल्याने रस्त्याचा अंदाज मिळाल्याने मध्यरात्री ही दुर्घटना घडली. मात्र सकाळी सदर घटना गावकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर काही जणांनी जाऊन ट्रकची तपासणी केली असता चालकाचा मृतदेह आढळून आला. त्यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह बाहेर काढून पुढील तपासासाठी ग्रामीण रुग्णालयाला पाठवला आहे. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.